मित्रांनो, तुम्ही IPOमध्ये इन्व्हेस्ट करायला उत्सुक असता का? IPO म्हणजे एक तुम्हाला चांगल्या अपॉर्च्युनिटी आहेत का नक्की एक रिटेलरसाठी ट्रॅप? तर आजच्या व्हिडिओत आपण तेच पाहणार आहोत. आता IPO म्हणजे काय, तर इनिशियल पब्लिक ऑफरिंग. आता याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, मार्केटचे दोन प्रकार असतात, जसं का आपण म्हणतो एक प्रायमरी आणि एक सेकंडरी. तर प्रायमरी मार्केटला म्हणतात IPO म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. आता याच्यामध्ये होतं काय, तर ज्यावेळेस मार्केटमध्ये फर्स्ट टाईम ती कंपनी लॉन्च होणार असते अंडर सेबी म्हणजे सिक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाच्या, बरोबर, मग ती लिस्टिंग होत असते NSE or BSEला, त्यावेळेस त्या कंपनीचा IPO निघतो. पण त्यासाठी सेबी काही नियम असतात. मग ते नियम म्हणजे काय, तो कंपनीचा ॲव्हरेज प्रिव्हियस 5 इयर्सचा रिझल्ट कसा आहे, त्यांचा रेव्हेन्यू कसा आहे, ते कंटिन्यू प्रॉफिटेबल आहे का, पुढचे 10 वर्षे त्यांचा रिझल्ट स्ट्रॉंग असू शकतात का. पण आजच्या काळात होतंय काय, ह्या सगळ्या गोष्टींचा रिझल्ट हा बेटरच असतो जोपर्यंत कंपनी लॉन्च होत असते, जोपर्यंत तिचा IPO launch होत असतो. IPO launch झाल्यानंतर तिचा रिझल्ट हा डाऊन होतो किंवा अप होतो, हा सेकंडरी पार्ट आला. पण फर्स्ट जोपर्यंत सगळे रिझल्ट सबमिट होतात तोपर्यंत ती प्रॉफिटेबलच दाखवते, त्यांचं विजन पण स्ट्रॉंगच दाखवतं. मग ह्या गोष्टीत नक्की तुम्ही ट्रॅप म्हणून गुंतताय का, का नक्की तुमची इन्व्हेस्टमेंट बेटर अपॉर्च्युनिटी म्हणून ठरते? ह्या विथ एक्झाम्पल्स आता आपण जर पाहिलेत LIC सारखा, Paytm सारखा, ज्यांचे खूप नावं मोठमोठे झालेत आणि जर आत्ता आजच्या सिच्युएशनला पाहिले तर त्यांचा फॉल हा एकदम जबरदस्त आहे. मग नक्की तुम्ही त्या फॉलमध्ये सापडलात का आणि इथून पुढे तुम्ही सापडू नये यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी IPOबद्दल डिस्कस करणार आहे. आता नक्की IPO का लॉन्च करतात, तर त्याच्या मागे 3 रिझन असतात. सगळ्यात पहिल्यांदा कंपनीला एक स्वतःचा स्ट्रॉंग ब्रँड बनवायचा असतो फर्स्ट. दुसरं, ज्या वेळेस कंपनीमध्ये इन्व्हेस्टर्स म्हणजे कंपनीकडे 1000 करोड रुपयेची इन्व्हेस्टमेंट करायची टोटल आणि त्यांच्याकडे 500-600 करोड आहेत आणि 400 करोड रुपये ते मार्केटमधनं घेतात. मग त्यावेळेस एक इनिशियल पब्लिक ऑफरिंग ही मेथड अप्लाय केली जाते आणि त्याच्या थ्रू मार्केटमध्ये 400 करोड पब्लिककडनं घेतले जातात. म्हणजे आता पहिल्यांदा त्यांनी पैसे उभे केले, नंतर त्यांच्या कंपनीचा ब्रँड तयार केला आणि इन्व्हेस्टरला एक एंट्री ऑर एक्झिट भेटते का ज्या ठिकाणी तुम्ही ते इन्व्हेस्ट करू शकता. पण आता इथे एक हिडन ट्रूथ काय येतं, बऱ्याच वेळा कंपनी मार्केटमध्ये ज्यावेळेस लिस्टिंग होती, लिस्टिंग झाल्यानंतर एक तर ती कंटिन्यू फॉल होती, एक तर ती कंटिन्यू अप जाते किंवा फॉल झाल्यानंतर थोडासा काहीतरी राईज देऊन परत कंटिन्यू डाऊनग्रेड तिचा चालू होतो. मग नक्की असं का होतं, ह्या ट्रॅपमध्ये तुम्ही फसताय का, तर तुम्ही कसं त्यातनं बाहेर पडू शकता और कोणत्या कंपनीत इन्व्हेस्ट करायची याच्याबद्दल आपण थोडीशी आज माहिती जाणून घेतोय. आता बिग इन्व्हेस्टर असतात जे अगोदरच प्रॉफिट बुक करतात आणि त्यानंतर मार्केटमधून निघून जातात. मग त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं आता तुमचा पैसा गुंतलाय का, आणि यात जो लॉस होतो तो होतो रिटेलरचा. मग रिटेलर सुद्धा कधी एक्झिट झालं पाहिजे आणि कोणत्या स्टॉक्समधनं झालं पाहिजे हे सुद्धा आपण पाहतो. आता याच्यात काही एक्झाम्पल्स आपल्याला पाहावं लागतील ज्यावेळेस मार्केटमध्ये कंपनी इन्व्हेस्ट करायला सुरुवात करते. तर सिम्पल आहे, आता सगळ्यांना IPO launch होताना झोमॅटो हाच माहिती आहे, बरोबर. झोमॅटो लॉन्च झाला, सेम Paytm पण लॉन्च झाला. Paytmचं नाव एवढं मोठं झालं, Paytm Paytm Paytm, आणि Paytm जवळजवळ 75% फॉल आहे आत्तापर्यंत Paytmमध्ये. आणि झोमॅटो हा एक थोडासा राईज आहे, चांगला राईज आहे. म्हणजे जर तुम्ही पर्सेंटेज रेशो पाहिला तर यात भरपूर स्टॉक हे मायनससुद्धा जातात. पण मग लोकांना काय वाटतं, ज्यावेळेस आपण इन्व्हेस्ट करतो, इन्व्हेस्ट करताना आपण जर नवीन कंपनीत इन्व्हेस्ट केले तर आपले पैसे लॉसमध्ये जाणार नाही, कारण ती कंपनी युनिकॉर्न असू शकते. तिची इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर ती राईज कंटिन्यू राहू शकते आणि आपले 200 रुपयाचे 1000, 5000 रुपये बनू शकतात किंवा 1 लाख रुपयाचे 10 लाख रुपये बनू शकतात. तर कन्सेप्ट तशी नसते मित्रांनो. IPOमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करण्यामागचे वेगळे रिझन आहे, त्याचा एक फंडामेंटल स्टडी असतो. फंडामेंटल स्टडीनंतर त्याच्यामध्ये काही हे बांधतात का, ज्यावेळेस तुम्हाला इन्व्हेस्ट करतात त्याचे काही रूल्स बांधतात. आता तुम्हाला IPO जसं माहिती आहे तसं प्री IPO माहिती आहे, म्हणजे ज्यावेळेस मार्केटमध्ये तो लॉन्च होण्या अगोदर जे त्या कंपनीचे एम्प्लॉईज असतात त्यांना समथिंग काही काही प्रमाणात एक प्रत्येक एम्प्लॉईजला शेअर्स किंवा भाग घेण्याचा अधिकार असतो. ओके, मग त्याला प्री IPO म्हणतात. मग त्याला एक लिमिटेड लॉट्स व्हॅल्यू साईज असते आणि त्याच्यानुसार ते आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आता आजच्या टॉपिकमध्ये मी IPO discuss करतो. SME IPO आपण नंतर सेपरेटली डिस्कस करणार आहे का त्यांचं बजेट किती असतं, काय असतं आणि कशा पद्धतीने. तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच खाली कमेंट करून सांगा, SME IPOबद्दल डिस्कशन्स करूयात, तर नेक्स्ट व्हिडिओ मी त्याच्यावरतीही बनवेल. पण तसं कमेंट्समध्ये मला जर तुम्ही शो केलं तर. आता ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करताय, तिचा IPO launch झाला आहे, तर तुम्ही पहिली काय गोष्ट समजून घेतली पाहिजे ती कंपनी इन्व्हेस्ट करताना. तुम्ही ते रिव्हेन्यू, रिझल्ट्स हे ते सगळ्या गोष्टी पाहत बसले तर आणि लॉजिकली जर तुम्ही विचार केला नाही तर तुमचा फॉलो होण्याचे चान्सेस जास्त आहे. म्हणजे आता मार्केटमध्ये काय होतंय, जो ज्याचं नाव मोठं होतंय, जो बूम होण्याचा प्रयत्न करतोय तो बूम न होता तो काय होतोय, डाऊन जातोय, आणि ज्याचं नावच माहिती नसतं तो IPO भरपूर वरती निघून जातो. मग यासाठी बेसिकली काय स्टडी करणं गरजेचं आहे, एक सेल्स रेशो जो सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहतो त्या कंपनीचा जे आपल्या IPOमध्ये ती लॉन्च होते. दुसरा तिचं विजन्स. मग आता विजन्स कोणी काय सांगतं, कोणी काय सांगतं, पण याच्यापेक्षा तुम्हाला सेल्स रेशोवरनं त्याचं विजन एक प्रॉपर क्लिअर होतं. मग त्या कंपनीचा ॲक्च्युअल बिझनेस काय, म्हणजे ती काय करते, मग त्या बिझनेस सेक्टर्समध्ये तिला आत्तापर्यंत कॉम्पिटिटर कोण कोण आहेत आणि त्या कॉम्पिटिटरपेक्षा ज्या आत्ता टॉपला चालतात त्यांच्यात आणि यांच्यात वर्किंगमध्ये, मॉडेल्समध्ये, कल्चर्समध्ये, इवन त्यांच्या विजन्समध्ये काय डिफरन्स आहे हा आयडेंटिफाय करणं गरजेचं असतो. म्हणजे असं नाही का एखादा स्टॉक्स हा ऑलरेडी खूप मोठा आहे आणि मग त्याला कोणी कॉम्पिटिट करू शकत नाही. मग तसं जर पाहिलं तर MRFला तुम्ही जर पाहिलं ब्रिजस्टोन आलं, सीएट आलं, किंवा जर तुम्ही SN पेंट्सला आता मल्टिपल कंपन्याचे बर्जर, आता बिर्ला मार्केटमध्ये उतरतं आहे, मग ह्या कंपन्या टेशन देतात आहे, पण मग ते तुम्हाला आयडेंटिफाय करून घेणं गरजेचं आहे का त्या देतात आहेत का नाही. कंपनीचं व्हॅल्युएशन समजून घेणं गरजेचं आहे. व्हॅल्युएशन कसं आहे, मग ॲक्च्युली ती लिस्टिंग 1000 रुपयाला होती आणि एवढ्या एवढ्या करोडची इन्व्हेस्टमेंट होती, म्हणजे तेवढ्या करोडची कंपनी आहे का, का त्याच्यात आपण फसतोय. ओके, हे एकदा चेक करा. नुसतं IPO आला आहे मार्केटमध्ये लगेच तो लावायचा असं करायचं नाही. बरेच लोक काय करतात, ग्रे मार्केट ज्याची जी प्राईज आहे तिच्यावरती डिपेंडंट असतात, तर असं त्याच्यावरती डिपेंडंट राहता तुमच्या सिच्युएशन तुम्हाला जी ॲक्च्युअल प्राईज वाटते त्याच प्राईजला तुम्ही तिथं बाईंग किंवा असे जी बीड प्राईज आहे त्याच्यानुसारच तुम्ही बाईंगचा ऑप्शन त्या ठिकाणी सिलेक्ट केला पाहिजे. फक्त भेटतो का नाही आणि मग मला भेटणार नाही, तुम्हाला जी फेस व्हॅल्यू वाटते त्या व्हॅल्यूनुसारच तुम्ही त्याचा अंदाज घ्या, त्यानंतरच त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचा विचार करा. आता एक तुमच्यासाठी बोनस पॉईंट आहे, तुम्ही एक लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आहात, लाँग टर्म इन्व्हेस्टर आहात आणि लाँग टर्म इन्व्हेस्टर असताना तुम्हाला कंपनीचं काही नाही समजलं, फक्त बिझनेस पोर्टफोलिओ मेंटेनन्स कसा करतो एवढं जरी वर्किंग कळलं का नक्की तिचं लाँग टर्म विजन चांगलं आहे आणि तिचं वर्किंग मॉड्यूल सुंदर आहे किंवा तिचा ॲक्च्युअल कोर बिझनेस काय हा तुम्ही जर अंडरस्टँड केला, त्या कोर बिझनेसमध्ये म्हणजे आता कसं म्हणू शकतो इन डिप्स आणि इन डिटेल्स. मग आता जसं मी तुम्हाला बोललो, यात कधी ट्रॅप होतो तर कधी ॲक्च्युअल तुमची इन्व्हेस्टमेंट प्रॉपर ठरवली जाते. मग आता इकडे लक्ष द्या, इथं जर पाहिलं तर साईन DLM नावाचा जो काही IPO launch झाला होता, तर साईन DMमध्ये काय आलं तर 265 रुपये त्याची IPO price होती आणि आता त्याची किंमत जवळजवळ 900 रुपये, म्हणजे 240% त्यांनी रिटर्न दिलेत. मग आयडिया फोर्स टेक्नॉलॉजी, ओके, मग त्याच्यामध्ये पण 672 रुपयाचा IPO price होती, त्याला आता 1600 रुपयाची त्याची प्राईस आहे, म्हणजे 130% त्याचे रिटर्न्स आहे. सेम तुम्ही टाटा टेक्नॉलॉजी पाहू शकता किंवा उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक असू शकता. पण जर तुम्ही पाहिले तर हे IPO तुम्हाला कधी ऐकण्यातच आले नसतील. तुम्हाला ऐकण्यात कोणते आले तर आता ते IPO मी तुम्हाला सांगतो ज्याचं नाव तुमच्यापर्यंत पोहोचलं, जसं का पेटीएमचा stocks, car trade tech, Fino payments bank, LIC, Zomato. पण जर आता तुम्ही ॲव्हरेज रिटर्न्स पाहिले, मी जे पहिले 5 स्टॉक तुम्हाला सांगितले आणि तेच आत्ता त्याच्या कम्पॅरेटिव्हली हे स्टॉक्स मी तुम्हाला शो करतोय, तर त्याच्यामधला पेटीएम पहा, कार ट्रेड पहा. पेटीएम जवळजवळ 75% मायनस आहे, कार ट्रेड 60% मायनस आहे, फिनो पेमेंट्स बँक 55% मायनस आहे आणि सेम LIC -30% आणि झोमॅटो -40%पर्यंत रिटर्न्स. म्हणजे जर तुम्ही एक पाहिलं IPOमध्ये तुम्हाला ज्याचं जास्त प्रमाणात तुम्ही हे करता, आवाज वगैरे तुम्हाला येतो, लई लोकं सांगतात असा तसा, त्याच्यावरती जास्त विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्ही कंपनीचे फंडामेंटल्स पहा आणि त्याचा कोर बिझनेस काय हा जर तुम्हाला अंडरस्टँड झाला तर तुमचे रिटर्न चांगले राहू शकतील. नक्की यापैकी कुठला IPO तुम्ही घेतला आहे किंवा दुसरा नवीन IPO तुम्ही कुठला घेतला आहे, त्याचे रिटर्न्स किती भेटलेत नक्की कमेंट करून मला सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.